आपल्याला पूजेसाठी लागणारे वाळू ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. 5 प्रकारची पत्री घ्यायची आहे. त्याच्यात सीताफळ, पेरू, आंब्याचे पान, रुईचे पान, कवट, चिक्कू, धोत्र्याचे फळ. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे पांढरे वस्त्र भगवान शंकरांना अर्पण करण्यासाठी. माता पार्वतीला हळदी कुंकू लावलेले वस्त्र घ्यायचे आहे आणि त्यांची सखी त्यांना पण हळदी कुंकू लावलेले वस्त्र घ्यायचे आहे. विड्याची पाने घ्यायचे 4, त्याच्यात हळकुंड, सुपारी, खारीक, नाणे, खोबरे घ्यायचे आहे. वटी भरण्यासाठी आपल्याला लागणार आहे साहित्य ओटीचं, हे बाजारात मिळतं. दूध, साखर, अक्षदा वाहण्यासाठी, गोड खोबरं गणपतीला नैवेद्यासाठी लागणार आहे, कापूर, घंटा, तुपाचा दिवा, हळदी कुंकू, पंचामृत लागणार आहे स्नान घालण्यासाठी, भस्म, आगाडा, हराळी, बेल, पांढरे फूल, दुर्वा गणपतीसाठी आपल्याला लागणार आहेत. आणि सुपारी घ्यायची आहे आपल्याला गणपती म्हणून पूजा करण्यासाठी. तामणात पाणी घ्यायचं आहे कलश भरून. आता आपण इथे वाळूचं पिंड बनवले आहे. माता पार्वतीची मूर्ती बनवलेली आहे, त्याचबरोबर सखीचीही मूर्ती बनवलेली आहे आणि महादेवांबरोबर नंदी म्हणून ते नंदीचे एक प्रतीक आपण मांडलेले आहे. असे आपण वाळूचं बनवले आहे. आता आपण प्रथम दिव्याचं पूजन करून दिवा प्रज्वलित करायचा आहे, नंतर दिव्याचं पूजन करायचं आहे. आता आपण पाण्याने, फुलाने पाणी शिंपडायचं आहे दिव्याला. मग हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. स्वतःला पण लावून घ्यायचं आहे हळदी कुंकू. फूल व्हायचं आहे दिव्याला. नंतर अक्षतात थोडं हळदी कुंकू घ्यायचं आहे. नंतर ते अक्षदा व्हायचे आहेत दिव्याला. आणि दिव्याला नमस्कार करायचा आहे. आणि शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशकारक दीपक ज्योती नमस्तुते. आता आपण गणपतीला स्नान घालायचे पहिल्यांदा पाण्याने. 3 वेळा ओम गणपते नमा, ओम गणपते नमा, ओम गणपते नमा. आता आपण दुधाने किंवा पंचामृताने स्नान घालायचे आहे. ओम गणपते नमा, ओम गणपते नमा, ओम गणपते नमा. आता परत आपण पाण्याने स्नान घालायचे आहे. ओम गणपते नमः, ओम गणपते नमः, ओम गणपते नमः. आता आपण स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे सुपारी. थोड्या अक्षदा ठेवून घ्यायच्या आहेत आपल्या उजव्या हाताला, त्याच्यावर ती सुपारी म्हणजेच गणपती मांडायचा आहे. त्यानंतर आपल्याला गणपतीला हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायची आहे, दुर्वा व्हायच्या आहेत. त्यानंतर जास्वंदीचं फूल व्हायचं आहे. पूजा करत असताना ओम गणपते नमः, ओम गणपते नमः असं म्हणायचं आहे. आता ओवळून घ्यायचं आहे त्या दिव्याने. घंटी वाजवायची आहे डाव्या हाताने. आता घंटी देवताची पूजा करायची आहे. तुम्ही घंटी देवतालाही पाण्याने अभिषेक घालतो तसं घालू शकता. फुलाने पाणी शिंपडलं तरी चालेल. हळदी कुंकू व्हायचे आहे, अक्षदा व्हायची आहे, फूल व्हायचे आहे, दिव्याने ओवाळायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. आता आपण महादेवाच्या पिंडीला दूध अर्पण करायचे. थोडंसंच घालायचे कारण ते बाहेर येऊ शकतं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आता आपण पाणी घालायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आता आपल्याला भस्म व्हायचं आहे. भस्म वाहिल्यानंतर बेल व्हायचा आहे. त्यावेळेस पण आपण मंत्र म्हणायचा आहे, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. पूर्ण पूजा होईपर्यंत आपल्याला असं म्हणायचं आहे. मग आपण वस्त्र घालायचं आहे पिंडीला. त्यानंतर जी आपण 5 पत्री घेतलेली आहे ती सर्व पिंडीवर व्हायची आहे. त्याचबरोबर आपल्याकडे जी फळे असतील ती पण आपण अर्पण करायची आहेत पिंडीला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा जप करायचा आहे. आगाडा व्हायचा आहे. फुलं व्हायची, जेवढी जास्त प्रकारची फुलं असतील तेवढ्या प्रकारची तुम्ही फुलं वाहू शकता. धोत्रेचे फूल प्रिय आहे भगवंताला, ते पण वाहू शकता तुम्ही. पांढरी फुले शक्यतो वाहू शकता.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं म्हणायचं आहे पूजा करत असताना. आता आपल्याला माता पार्वतीला हळदी कुंकू व्हायचं आहे. त्याचबरोबर अक्षता व्हायच्या आहेत. सखीचीही माता पार्वतीची पूजा झाल्यानंतर सखीची पूजा करायची आहे. फुलं वाहून घ्यायची आहेत. आता आपल्याला आता वस्त्र अर्पण करायचं आहे माता पार्वतीला. आता आपण सखीची पूजा करत आहे. हळदी कुंकू व्हायचं, अक्षदा व्हायची, दोन्ही हाताने अक्षदा व्हायच्या असतात. फुलं अर्पण करायचं आहे, आगाडा. त्याच्यानंतर आपण आता वस्त्र अर्पण करायचं आहे. आता आपण ओवळायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आणि एका हातात, डाव्या हातात घंटी घ्यायची, उजव्या हातात उदबत्तीने ओवळायचं आहे. हरतालिके मातेची आपण पोथी वाचू शकता. आता आपल्याला पानाचा विडा ठेवायचा आहे. माझ्या घरचीच पाने आहेत, त्याच्यामुळे ती छोटी छोटी आहेत. माझ्या घरी पानाचा वेल आहे, दोन दोन पानं ठेवलेली आहेत. त्याच्यावर नाणं ठेवायचे, सुपारी ठेवायची आहे, हळकुंड ठेवायचे, खोबऱ्याचा तुकडा ठेवायचा आहे, बदाम ठेवायचा आहे, खारीक ठेवायची आहे. असे आपल्याला दोन्ही विडे तयार करून घ्यायचेत. त्याच्यानंतर विड्यावरती पाणी व्हायचं आहे, फुलांनी हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. मग अक्षदा व्हायच्या आहेत, फुल व्हायचं आहे विड्याला. आता पुन्हा पार्वती मातेला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण जी ओटी घेतली होती त्या ओटीला पण हळदी कुंकू व्हायचे आहे आणि ती पार्वती मातेला अर्पण करायची आहे, ओटी भरायची आहे, नमस्कार करायचा आहे. सतत ओम नमः शिवायचा जप करायचा आहे आपल्याला पूजा करत असताना. आता आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असतो, त्यासाठी असं चौकोनी मंडल काढून घ्यायचं आहे पाण्याने, त्याच्यावर नैवेद्य ठेवायचा आहे.
त्याला आपण 3 वेळा पाणी फिरवून घ्यायचे. नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी असं म्हणायचं आहे. आपण हा नैवेद्य उचलून गणपतीपाशी ठेवत आहे. आता आपल्याला जो साखर, दूध, खडीसाखर जे काही आपण घेणार आहे फळ, त्याचा नैवेद्य दाखवाय सगळ्यांच्यासाठी खाली मंडल चौकोन काढून घ्यायचा आहे, तो भरून घ्यायचा आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे 3 वेळा. नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी असं म्हणायचं आहे. आता नंदीची पूजा करायची, आपण हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, अक्षदा फूल व्हायचं आहे. आता नमस्कार करायचा आहे, मनोभावे प्रार्थना करायची शिवशंकरांना, पार्वती मातेला. आणि त्यानंतर आपण हरतालिकेची कथा वाचायची आहे. तुमच्याकडं पुस्तक असेल तर तुम्ही वाचू शकता. त्यानंतर आरती करायची आहे आपल्याला. प्रथम गणपतीची आरती करायची, नंतर शंकराची आरती करायची आहे, नंतर माता पार्वतीची आरती करायची आहे आपल्याला. अशी साध्या पद्धतीने मी तुम्हाला पूजा दाखवली आहे, जी माझ्या सासूबाईंनी आईंनी शिकवली तशी पूजा केलेली आहे. धन्यवाद.